बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक द. स. काकडे लिखित कादंबरी बिबळ्या, प्रकरण 16वे. सोन्याची टोळी पुन्हा कामाला लागली. सोन्या मोठा हुशार. त्यानं जुन्नर तालुक्यातली हद्द ओलांडली आणि त्यानं ती टोळी अकोल्याकडे वळवली. कोतुळ बेलापुराकडे त्यानं सावकार लोटायला सुरुवात केली. तो सारा भाग नवीन, पण सोन्याला त्याचं काही नव्हतं. तो बरोबर दरोडेखोर होता. त्यानं त्यासाठी तिकडचे दरोडेखोर आपल्या टोळीत घेतले. त्या नव्या भागात सोन्यानं मानक्याची खबरीगिरी बंद केली. त्याला कायम सोबतच ठेवलं. त्याला इकडं की तिकडं वळू दिलं नाही. त्यामुळं त्याला बाहेर तोंड काढता येईना. पण मानक्या डूक धरणारा साप होता. सोन्याची टोळी त्याला आपल्या घशात घालायची होती. त्याला टोळीची नाईकगिरी हवी होती. त्यामुळं त्यानं त्यातल्या बलशाही अशा साथीदाराला फितवायला सुरुवात केली. सोन्यापेक्षा आपण प्रत्येकाला दरोड्याचा जास्त हिस्सा देऊ म्हणून सांगायला सुरुवात केली. सोन्याला त्याच्या साथीदारांचा पाठिंबा होता. पण मानक्या जर टोळीचा प्रमुख दरोडेखोर झाला आणि त्यांना जादा हिस्सा मिळायला लागला तर त्यांना हवाच होता. पण काही त्यातले दरोडेखोर हुशार होते. सोन्याची सर मानक्याला येणार नव्हती. सोन्या देशभक्त होता. तो स्वार्थी नव्हता. स्वतःच्या पोटापेक्षा त्याला आपली देशभक्ती मोठी होती हे त्यांना माहीत होतं. त्यामुळं मानक्याला कधी वठत नव्हतं. दरोडेखोर टोळी तो चांगला घुसमटत जात होता. सोन्या, मला मोठी खबर मिळाली. मानक्यानं सोन्याला खबर दिली. कोणती खबर? आपल्या जुन्नरच्या पाटलाकडे अमाप सोना आहे. चांगली 2 पोती सोन्याचं डाग, 4 पोती चांदीचं डाग. आत तळ घरात तर खणखणीत चांदीच्या नाण्यांच्या पेट्या भरल्यात. किती नाणे असतील? सोन्यानं त्याला विचारलं. त्याच्या कारभाऱ्यानं सांगितलं 2 लाखांचा हिशोब आहे बघा. म्हणजे सोनं चांदी नाणं मिळून 5 लाखांचा खजिना लुटाय मिळालं. वाह, बातमी चांगली आहे. सोन्यानं त्याला चांगलं झुलवत ठेवलं. मग कधी आपण हा नगर जिल्ह्याच्या हद्दीतून आपल्या हद्दीत जायचं का? आपल्या जिल्ह्यापेक्षा हा जिल्हा काय दरोडेखोरला काय चांगला नाही? तसंच काय नाही, पर जुन्नरचा पाटील लुटायलाच पाहिजे ना.
सोन्या दरोडेखोर असला तरी तो जुन्नरच्या पाटलाला मानणारा होता. त्या पाटलाची शिवाजी महाराजांवर श्रद्धा होती. त्याचं घराणं शिवाजी महाराजांच्या काळात लुटलेलं होतं. त्यांच्या घरात पूर्वजांची तलवार पण देवघरात पूजली जायची. जुन्नरचा पाटील लोकांशी तसा चांगला वागणारा. पाटीलकी होती म्हणून तो तेवढ्याच तेवढं फिरंगी सरकारला, गोऱ्या अंमलदाराला मदत करीत होता. पण तो लोकांना छळत नव्हता, कोणाचा काही लुटत नव्हता. त्याची संपत्ती ही त्याच्या शेतीतून आणि त्याच्या वंश परंपरातून आलेली होती. सोन्याची आणि पाटलाची गाठ एकदा जेजुरी गडावर पडली होती. सोन्या सोमवतीला जेजुरी गडावर खंडेरायाच्या दर्शनाला आला होता. सोम्यानं आपला वेश बदलला होता, पण जुन्नरच्या पाटलानं त्याला ओळखलं होतं. जुन्नरच्या पाटलानं आपल्या परीनं सोन्याला जेजुरी गडाच्या दीपमाळेजवळ गाठलं. बोलला, सोना भाऊ सावध हो. कोण कोण तुम्ही? मी जुन्नरचा पाटील. जुन्नरचा पाटील बोलला. सोन्या सावध झाला. जुन्नरच्या पाटलासोबत एखादा गोरा पोलीस अंमलदार असला तर आपल्याला पकडणार म्हणून त्यानं लगेच आपल्या कमरेला हात घालून खंजीर काढण्याचा प्रयत्न केला. पण पाटलानं त्याचा हात दाबला. बोलला, सोना भाऊ, देवा दरबारी आलास तर दर्शन घेऊन लगेच निघ. का? काही धोका? हो, मलाच गोऱ्या पोलीस अंमलदारानं कामगिरी दिली या. सोन्या दिसला तर खबर दे, जागी पकडून बेड्या घाल, तेव्हा तेव्हा निघ. देवा दरबारी मी हे पाप करणार नाही. मी पण शिवाजी महाराजांच्या शिवनेरीचा पाटला आहे. जमल तेवढी देशसेवा करतोय मी. सोन्या त्या जेजुरी गडाच्या गर्दीतून पाटलांच्या सांगण्यावरनं सटकला. पाटलांचं हे उपकार तो विसरला नव्हता. त्याच्यावर त्यानं कधी दरोडा घातला नाही. त्यात जुन्नरच्या पाटलावर दरोडा घालायची वार्ता मानक्या करीत होता. सोन्या, दुसरी एक खास बात, तू खुश होशील. बोल, तू सांग, मी ऐकतो. जुन्नरच्या पाटलाच्या बहिणीची लेक आहे, नवऱ्यानं टाकली या, चांगली देखणी आहे. पाटलीनबाईकडेच असती, घोडेगावची आहे ती. तिचं काय? तिला नवऱ्यानं टाकली तर पळवायची, दरोड्यात हा बी चांगला माल मिळेल. मानक्याची ती खबर ऐकली आणि सोन्याच्या पायाची आग मस्तकात गेली. आत्तापर्यंत त्यानं हा साप आपल्या उशाला बाळगला, पण तो काही चांगला नाही हे त्याला आत्ता चांगला अनुभवायला आलं. याला चांगला तोडायचा, पण आपल्या हातानं नाही तर बिबळ्याच्या हातानं.
त्या सुगीवर, सुगीच्या सासूवर ह्यानं वाईट इच्छा धरली. आता पाटलाच्या बहिणीच्या पोरीवर ह्याची नजर. मानक्या, समज हा दरडा चांगला लुटला गेला तर तुला किती हिस्सा द्यायला पाहिजे? सोन्यानं त्याला चाचपण्यासाठी म्हटलं. आता ते तूच ठरवायचं, मानक्या बोलला. त्या पाटलाच्या भाचीचं काय? तिला दरोडा घालताना पळवलं तर कोणी आपल्याजवळ ठेवायचं? तू का मी? बोल. सोन्या, मानक्या बोलला आणि फसकन हसला. म्हणजे ती मानक्याला पाहिजे होती. या मानक्याला आपण खुश करायचं असं सोन्यानं ठरवलं. त्यानं त्याच्या पाठीवर थाप टाकली. 4-8 दिवसातच मग यशस्वी माघार घेऊन सोन्यानं आपल्या दरोडेखोरांच्या टोळीचा रोख सहारा पुन्हा हरिश्चंद्रगडाच्या जंगलाच्या मागे धरून पुन्हा मावळखोऱ्यात आणला. सोन्या आपल्या खबरीवर खुश झाला हे पाहून मानक्या खुनशीपणानं हसला. ह्या सोन्याला पाटलाच्या दरोड्यात चांगला आपण जिंदा मारायचा आणि समदा माल आणि पाटलाची ती तरुण भाची पळवायची असा पक्का विचार केला. अकोला, कोतुळ, बैलापूरच्या जंगलपट्टीतून सोन्या पुन्हा आपल्या मावळखोऱ्यात परत कसा आला हे धर्माला कळलं नाही. तसा मग सोन्यानं त्याला सारा तपशील सांगितला. बोलला, बिबळ्या, आता तू किती तयार आहेस ते मी पाहतो. सुगी आणि तू ह्या दरोड्यात मानक्याला कसा खेळवतो ते मी पाहतोय. काय म्हणजे मी आता तुझ्या टोळीचा खबऱ्या होऊ? अरे तू जर हा दरोडा जिंकलास तर मी आराम करायला मोकळा. तूच माझ्या टोळीचा नाईक. माझी टोळी मग बिबळ्याची टोळी म्हणून ओळखली जायला पाहिजे. काय? धर्माला सोन्या हा अजब दरोडेखोर वाटला. हा चोराला सावनाला जवळ करतो, त्याला गुणी करायला बघतो, पण गुणी राहत नसेल तर त्याचा काटा परस्पर काढतो. आपल्यासारख्या दुबळ्या माणसाला तो संधी देऊन तयार करतो, त्याच्यात लपलेले गुण बाहेर काढतो. आपण तर हाणून मारून तयार केलेलं बिबळ्या, पण खरा बिबळ्या सोन्याच. तो जातीवंत बिबळ्या, त्याच्यात सारेच गुण. शत्रूसमोर आला तरी त्याची लढाई, शत्रू मोठा असला तर तो कपटानं मारायची त्याची तयारी. शत्रूला चारी मुंड्या चित करणं हे सोन्यासारख्या पराक्रमी बिबळ्या वाघाचं काम.
जुन्नरच्या पाटलाचा वाडा गावाला लागूनच होता. वाडा चांगला चिरेबंदी. वाड्याच्या दरवाजावर भिला रामोशी हातात फरशी घेऊन पहारा देत असायचा. वाड्याला भला मोठा दिंडी दरवाजा होता. वाड्याभोवती मोठा तट होता. आत भला मोठा चौक. वाड्याभोवतालच्या भिंतीवरून आत चौकात उड्या घेतल्या तरी भिल्ल रामोशी होतेच. तेथेही जागता पहारा. मानक्या मागच्या वेळी वाड्याकडे गेला होता. त्यानं तो पहारा पाहिला होता. सोन्याच्या टोळीतले चांगले लढणारे दरोडेखोर ह्या पहाऱ्याकरणात चांगले उडवतील आणि मग काय सारा दरोड्याचा माल पळवता येईल. जाताना पाटलाची भाची पण घोड्यावर घालून पळवता येईल. बिबळ्या, सांगतो आता कसं डोकं चालवायचं ह्या दरोड्यात. धर्मानं सोन्याकडं पाहिलं. एक कसलेला दरोडेखोर आपल्याला पाटलाच्या वाड्यावर दरोडा घालून कसं यशस्वी व्हायचं हे विचारत होता आणि आपण तरी काय उत्तर द्यायचं? सोन्या, तू पाटलावर दरोडा घालणारच नाहीस आणि त्याच्या बहिणीची ती पोर पळवायची असं तुला वाटणार पण नाही का? अरे मी दरोडेखोर असं असलं तरी तू दुनिये वेगळा दरोडेखोर आहेस. शिवाजी राजांची नीती तुझ्यात आहे. शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनबाईला तिच्या इब्रतीप्रमाणे वागवलं, तसाच तू त्या पाटलाच्या भाचीला तिच्या मनाप्रमाणे वागवशील. शाबास रे माझ्या बिबळ्या. मी कसला बिबळ्या? बिबळ्या तू, तूच मला बिबळ्या केलंस तर मला मग तूच याच्यातनं सोडवायचं. ह्या सोन्याची इज्जत तू मातीत जाऊ द्यायची नाही. मी सुगीला विचारतो. मग तर हे काम 100% झालंच म्हणून समज, कारण माझ्या बहिणीची हिंमत मला माहिती आहे. 2 दिवस गेले आणि मानक्या घायकुतीला आला. बोलला, सोन्या, पाटलावर दरोडा कधी घालायचा? मला चैन पडत नाही. मानक्या, पाटलाशी अजून आपला सौदा जर सांगितला तर. सोन्या डावपेचानं बोलला. म्हणजे? मानक्या गडबडला. ठरल्याप्रमाणे तू जर पैसा चांदी सोनं द्यायचं आणि त्याची ती भाची, तिचं काय? ती तर मला पाहिजे ना. मिळेल की, सोन्या बोलला. मग झालं तर. असं सारं पाटील कबूल होत असेल तर दरोड्याची गरजच नाही. आपल्याला काय, फक्त जे पाहिजे ते मिळाल्याशी कारण.
सोन्याला मानक्याच्या धमकीची कीव करावीशी वाटली. बोलला, मानक्या, पाटलाची भाची कशी सोन्या चांदी आणि पैसा संगती मिळेल? कोणता पुरुष आपली तरुण नातलगाची पोरी देईल सांग? मग फार तर त्या तरुण मुलीनं ठरवलेलं सोनं चांदी आणि नाणी घेऊन कुकडेश्वराच्या मंदिरात घेऊन मध्यरात्र उलटल्यावर यावं. आता कसं? फक्त ती पोर आणि सारा माल? होय, अटच तशी घालायची, नाहीतर मग आम्ही समदा वाडाच पेटवून देऊ. घरातली बायका माणसं त्यांचं पुढं काय होईल ते मग सांगता यायचं नाही. पाटील अशानं आपल्याला कबूल व्हायचा नाही. सोन्यानं त्याला पटवण्यासाठी म्हटलं, हो हो होईल, पाटील कबूल होईल, त्यात तो ती पोरगी पण पाठवील. मानक्याचं मन पापानं भरकटलं होतं. मानक्या, तर मग तुला सांगावा देतो. सांगावा कसला? धमकीच द्यायची, पाटील कबूल व्हायला पाहिजे. मानक्या भरकटल्यागत बोलला. अपेक्षेप्रमाणे पाटलाचा कारभारी सोन्याच्या टोळीत हजर झाला. त्यानं सोन्याच्या साऱ्या अटी मान्य असल्याचं सांगितलं. पाटलाला हाणामारी, रक्त सांडासांडी, वाड्यातल्या बायकांची बेअब्रू नको होती. पर आम्हाला ती पाटलाची तरणी भाची पाहिजे, मानक्यानं कारभाऱ्याला सुनावलं. त्यावर कारभाऱ्यानं सोन्याकडं पाहिलं, सोन्यानं मानक्याकडं पाहिलं. मग तो बोलला, आमच्या मानक्याला पोरच पाहिजे. मानक्या म्हणजे आपल्या टोळीचं नाक आहे. तर मग हा मानक्या आपल्या सोन्याचं नाक कापून घेईल त्या पोरीकडनं. कारभारी बोलला, ती मर्द आहे. तू मर्द आहेस की नामर्द आहेस ते ती पोर तुला तुझ्या हाती आल्यावर कळलं. कारभारी बोलला. त्याच आठवड्याच्या काळोख्या रात्री कुकडेश्वराच्या मंदिरात मध्यरात्र उलटल्यावर पाटलाची तरुण भाची घोड्यावर बसून आली. तिच्या मागणं घोड्यावर लादलेली सोन्या चांदींची दोन पोती आणि चांदी तांब्याचं एक पोतं घेऊन एक घोडेस्वार आला. त्याच्यासोबत मागणं जुन्नरचा पाटील पण स्वतः आला होता. पोलीस पाटील स्वतः आलेला पाहताच सोन्या पुढं धावला. त्यानं त्याला मुजरा केला. तसा पाटील दुःखानं म्हणाला, सोन्या, दरोड्याची धमकी घालून मला माही भाची आणि हा सोन्या चांदी नाल्याचा माल आणायला सांगितलंस, तेव्हा तुझा मुजरा मी घेत नाही. जा. पाटील, तुम्हाला मुजरा घातला हे नशीब समजा. खरं म्हणजे तुमच्या मुसक्याच बांधाय पाहिजे. मानक्या बोलला.
सोन्यानं पाटलांकडे पाहिलं. पाटलानं मानक्याचा सारा रंग पाहिला. हा आपल्याला सोन्याच्या टोळीची खबर द्यायला आला होता. सोन्याला गोऱ्या पोलीस अंमलदाराने अटक करावी म्हणून त्यानं धर्माच्या खोपटाची खूण सांगितली होती. आपणाला नाईलाजानं गोऱ्या पोलीस अंमलदारांसोबत जावं लागलं होतं. आपल्या देशात असले देशघातकी आहेत म्हणून देश दुश्मनाच्या ताब्यात जातो. त्यांचं राज्य मग आपल्या देशात येतं. मानक्या, तुला पाटलाची भाची पाहिजे तर घेऊन जा, पाटील बोलला. सोन्या, मह्या दरोडाचा हिस्सा मी, मानक्या बोलला. पाटलाची भाची घोड्यावरनं खाली उतरली. तिच्या पायात चांदीचं तोडं, सोन्याच्या साकळ्या होत्या. दंडात सोन्याचे बाजूबंद होते. गळ्यात बोरमाळ पितळ्यांचा गडसुळ होता. नाकात नथ होती. मानक्यानं तिचं तोंड पाहण्याचा प्रयत्न केला, पण तिनं डोक्यावरनं पदर आपल्या नाकापर्यंत घेतला होता. त्यामुळं तिचं तोंड दिसत नव्हतं त्याला. ए घोडेस्वरा, घोड्यावरचं चांदी नाण्याचा माल टाका खाली. मानक्यानं पाटलांच्या घोडेस्वराला हुकूम दिला. हिंमत असेल तर तूच हात लाव या मालाला, हात लावून बघ. घोडेस्वार म्हणाला. काय पाटील, काय म्हणतोय हा तुमचा माणूस? मानक्या ओरडला. त्याचवेळी मशाली पेटवण्यात आल्या. घोडेस्वरानं घोड्यावरनं खाली उडी घेतली. पाटलाच्या भाचीनं खाली उडी घेतली. तिनं आपल्या डोईवरचा पदर मागे घेतला. तिला पाहतच मानक्या गोंधळला. बोलला, कोण? ही तर सुगी. ही पाटलाची भाची नाही. आणि मी घोडेस्वार तरी कोण? मी धर्मा. धर्मानं आपल्या पाठी असलेली बंदूक हाती घेऊन त्यांना सरळ दिला धडाका ठेकून. छाताडात गोळी घेऊनच मानक्या खाली कोसळला. सोन्या, या तुझ्या खबऱ्या मानक्याला दुसरी गोळी घालू का? धर्मा बोलला. बिबळ्या, तू आता नेमबाज झालास, दुसऱ्या गोळीची गरज नाही. पाटलानं धर्माच्या पाठीत शाबासकीची थाप मारीत म्हटलं, पाटील, कसा काय झाला तुमच्या वाड्यावरचा दरोडा? सोन्या बोलला. तू पाठवलेल्या बिबळ्याच्या सांगण्याप्रमाणे केलं. सुगीनं माही भाची बनण्याचं काम केलं. समद बैजवार झालं. आत्ता एक करा, तुमच्या मत्तीला आणलेले हे खरंच सोनं चांदी आणि नाण्याचा माल घ्या. शिवाजी महाराजांच्या या भक्ताला एवढी देशसेवा करू द्या. त्यावर सोन्यानं धर्मानं पाटलाला मुजरा केला तर सुगी पाटलाच्या पायावर वाकली. तिनं त्यांच्या पायाला हात लावले. पाटलानं सुगीला हात धरून उभं केलं. मग बोलला.
धर्मा, तुझी आई माझ्या वाड्यात पाटलीनबाईंकडं आहे. ह्या सुगीनं सांगितलं. त्या माऊलीला भेटूनच मी इथं आलोय. मानक्या खाली मरून पडला होता. एक पाप कायमचं नाहीच झालं होतं. सोन्यानं त्याला कधीच उडवला असता, पण तो थंड डोक्याचा. पापाचं भरल्याशिवाय तो कशाला हात लावत नव्हता. सावज चांगल्या टप्प्यात आणूनच तो स्वतः किंवा दुसऱ्याकडून त्याचा बळी घेत होता. आपलं पुढचं सावज टिपण्यासाठी मग तयार होत होता. धन्यवाद. आज इथे बिबळ्या या कादंबरीच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीसह. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.